श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.
परमपूज्य प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत.
भजन मनापासून घडावे. कऱ्हाडहून परत आल्यानंतर श्री महाराज बरेच दिवस गोंदवल्यास राहिले. अलीकडे त्यांना दम्याचा विशेष त्रास होऊ लागला होता. कित्येक वेळा सबंध रात्र जागरण होई. पलंगावर तक्क्यावर तक्क्या ठेवून आणि त्यावर डोके ठेवून ते रात्रभर उभे असत. त्यामुळे सकाळी पाय भारावून जात आणि त्यांना चांगलीच सूज येई. परंतु त्यांच्या कार्यक्रमामध्ये कधी खंड पडत नसे. वातावरण आनंदीच असे. एका एकादशीला जोराचा दमा लागून श्री महाराज खोलीत बसले होते. रात्री 9 वाजता रामापुढे कोणीतरी भजन करीत होता. त्याच्याकडे लक्ष जाऊन, अरे हा भजन म्हणतो आहे का रडतो आहे, असे म्हणून ते स्वतः उठले आणि भजनाला उभे राहिले. लगेच पुष्कळ मंडळी जमा झाली. भजनाला रंग चढू लागला आणि श्री महाराज एखाद्या तरुणाप्रमाणे रामापुढे नाचू लागले. 15 मिनिटांपूर्वी त्यांना दम लागला होता, हे कोणाला कसे खरे वाटणार? नाचत नाचत ते मारुतीजवळ आले आणि मंडळींना म्हणाले, भगवंताला भजनाची फार आवड आहे. त्याचप्रमाणे त्याच्या भक्तांना देखील भजनाची फार आवड असते. आपण रामासमोर भजन करू लागलो की मारुतीरायाला स्फुरण चढून तो देखील नाचायला लागतो. बघा, आज तो पखवाज वाजवीत आहे. श्री महाराजांनी मंडळींना मारुतीच्या पायापाशी कान लावण्यास सांगितले. बहुतेक सर्व स्त्री पुरुषांनी तेथे कान लावून पाहिले. प्रत्येकाला मृदुंग वाजविण्याचा ध्वनी ऐकू आला. भजन आटोपल्यावर श्री महाराज पुन्हा बोलले, माझे भक्त जेथे माझे भजन करतात तेथे मी हजर असतो, हे भगवंताचे वचन पूर्ण खरे आहे. पण आपण जे भजन करतो ते भजनाचे सोंग होते, म्हणून भगवंत देखील आपल्याकडे तितपतच लक्ष देतो. भजन कसे मनापासून घडावे. प्रत्यक्ष परमात्मा समोर आहे आणि आपले म्हणणे ऐकतो आहे अशा खऱ्या भावनेने भजन म्हणावे. अशा प्रकारच्या भजनाने उपासनेला जोर चढतो. खऱ्या भजनाला तालसूर लागत नाही, त्याला प्रेमळपणा लागतो. तसे नसते तर तुकारामबुवा आधी गाणे शिकले असते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.